ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. मन आणि शरीर तंदुरुस्तीचा ध्यास आणि आधुनिक तंत्रज्ञानाची कास याच्यातनंच विकास घडू शकतो, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य पोलीस क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटन समारंभात बोलताना काढले. रोज अनेक घटना घडत आहेत, सायबर गुन्ह्यांची संख्या वाढते आहे, त्याचा ताण पोलिसांवर आहे. मात्र बदलत्या काळात या आव्हानांचा सामना करण्यासाठी शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती आवश्यक आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक तंत्रज्ञानाची कासही पोलिसांनी धरली पाहिजे, असा कानमंत्र श्री एकनाथ शिंदे यांनी दिला. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आहेत असं सांगत त्यासुद्धा आमची लाडकी बहीणच असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. ठाणे येथील साकेत भागातील पोलीस मैदानात 35वी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा गुरुवारपासून सुरू झाली. या स्पर्धेचं उद्घाटन श्री शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळेस राज्यातले अनेक मान्यवर पोलीस अधिकारी, त्याचप्रमाणे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, गृहराज्यमंत्री योगेश कदम, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बांधकाम परवानगीबाबत कोणत्याही प्रकारची कागदपत्र सादर न करू शकलेल्या आणि नागरिकांच्या रोषामुळे कारवाई करता न आलेल्या दिव्यातील अनंत पार्क या अनधिकृत इमारतीचा विकासक आणि जागा मालकाच्या विरोधात ठाणे महापालिकेच्या वतीने MRTPचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकासक आणि जागा मालकाच्या चुकामुळे 116 कुटुंबियांवर बेघर होण्याची वेळ आली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील दिवा परिसरामध्ये 54 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे इमारतीमधील रहिवाशांना पालिका प्रशासनाने नोटिसा बजावण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त मिळावा यासाठी पालिका अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाबरोबर चर्चा सुरू केली आहे. त्याचबरोबर इमारतीचा वीज आणि पाणी पुरवठा खंडित करण्याचं नियोजन केलं आहे. दिव्यातील अनंत पार्क या इमारतीवरील कारवाईला नागरिकांनी प्रचंड विरोध दर्शवला असल्याने या ठिकाणी अद्यापर्यंत पालिका प्रशासनाला कारवाई करता आलेली नाही. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त मराठी वाङ्मय मंडळाच्या वतीने अभिजात मराठी राजभाषा गौरव दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सीमा हर्डीकर यांनी केलं. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षक म्हणजे अभिजात मराठी भाषेचे अक्षर सुलेखन सौंदर्य या विषयावर आधारित प्राचार्य डॉक्टर सीमा हर्डीकर यांच्या संकल्पनेतून आणि उपप्राचार्य दीपिका तलाठी यांच्या मार्गदर्शनानुसार ठाणे शहरातील प्रख्यात चित्रकार, सुलेखनकार, आनंद विशागुरुकुलचे चित्रकला विभाग प्रमुख श्री योगेश पंडित यांनी साकारलेल्या तब्बल 2 फूट रुंद आणि 17 फूट लांब अशा सुलेखनपटाचं औपचारिक उद्घाटन कविवर्य अरुण म्हात्रे आणि प्रख्यात नाटककार, महाराष्ट्र राज्याचे साहित्य सांस्कृतिक मंडळाचे उपाध्यक्ष, संस्थेचे सचिव गुरुवर्य प्राध्यापक प्रदीप ढवळ यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. शिवसेना उपनेते माननीय श्री दशरथदादा पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री कमलाकर पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने खारेगाव परिसराची वेगळी ओळख निर्माण करणारे माननीय दशरथदादा पाटील यांना वाढदिवसानिमित्त श्री कमलाकर पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. खारेगावचे भाग्यविधाते, ठाणे शहरातील लढवय्या नेतृत्व माननीय दशरथदादा पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री जगदीश पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण ठाणे जिल्ह्यावर स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे माननीय श्री दशरथदादा पाटील यांना पुनश्च एकदा श्री जगदीश पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खारेगाव परिसराचे भाग्यविधाते आमचे दादा माननीय दशरथदादा पाटील यांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा खारेगाव परिसराचा कायापालट करणारे माननीय दशरथदादा पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री उमेश पाटील, जय पाटील.
हर दिशा हर कोई कह रहा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. शिवसेना उपनेते माननीय श्री दशरथदादा पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री कमलाकर पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने खारेगाव परिसराची वेगळी ओळख निर्माण करणारे माननीय दशरथदादा पाटील यांना वाढदिवसानिमित्त श्री कमलाकर पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
खारेगावचे भाग्यविधाते, ठाणे शहरातील लढवय्या नेतृत्व माननीय दशरथदादा पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री जगदीश पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण ठाणे जिल्ह्यावर स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे माननीय श्री दशरथदादा पाटील यांना पुनश्च एकदा श्री जगदीश पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खारेगाव परिसराचे भाग्यविधाते आमचे दादा माननीय दशरथदादा पाटील यांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा खारेगाव परिसराचा कायापालट करणारे माननीय दशरथदादा पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री उमेश पाटील, जय पाटील.
हर दिशा हर कोई कह रहा।
ठाणे शहरात सध्या उष्णतेचं प्रमाण वाढलेलं असताना उष्णतेची ही स्थिती काही काळ राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. वाढत्या उष्णतेमुळे उष्माघाताचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून काही महत्त्वाच्या सूचना नागरिकांना केल्या आहेत. वाढत्या तापमानामुळे उष्माघाताचा त्रास होण्याची शक्यता असते. हा टाळण्यासाठी कोणत्याही प्रतिबंधात्मक उपाययोजना करायला हव्यात. उष्माघाताची लक्षणं कोणती, त्यामुळे काय त्रास होईल याची माहिती पालिकेने दिली आहे. सर्वसामान्य नागरिकांनी उष्माघात टाळण्यासाठी तहान लागली नसली तरी सतत पाणी प्यावं. प्रवासात पाण्याची बाटली सोबत असावी. ORS किंवा लिंबू पाणी, ताक, कोकम सरबत इत्यादी घ्यावं. मिठाचं प्रमाण योग्य असावं. ऋतुमानानुसार उपलब्ध असणारी फळं, भाज्या यांचा आहारात उपयोग करावा. कॉटनयुक्त सैल आणि सौम्य रंगाचे कपडे वापरावे. उन्हात घराबाहेर असताना टोपी अथवा छत्रीचा वापर करावा. शक्यतो घरात राहावं. घरातील हवा थंड आणि खेळती राहावी. थेट सूर्यप्रकाशापासून घराचं संरक्षण करावं. घराबाहेर जाणं आवश्यक असल्यास सकाळी आणि सायंकाळी वेळेचा उपयोग करावा. लहान मुलं, गरोदर स्त्रिया, घराबाहेर काम करणारे नागरिक, मानसिकदृष्ट्या आजारी असलेली व्यक्ती, शारीरिकदृष्ट्या आजारी असलेले नागरिक आदींनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाने केलं आहे. राज्यस्तरीय, विभागस्तरीय आणि जिल्हास्तरीय प्रशासन हे लोकाभिमुख, गतिमान आणि पारदर्शक पद्धतीने चालावं यासाठी 7 जानेवारी 2025 ते 16 एप्रिल 2025 या कालावधीत राज्यात 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेच्या अंतरिम प्रगतीच्या मूल्यमापनामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका आयुक्त कार्यालयांमधून ठाणे महानगरपालिका आयुक्त कार्यालयाला प्रथम क्रमांक पटकावला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे तसंच राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांनी या सगळ्याचा आढावा घेतला. या अंतरिम प्रगतीच्या मूल्यमापनामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका आयुक्त कार्यालयांमधून ठाणे महानगरपालिका आयुक्त कार्यालयास राज्यात प्रथम क्रमांक मिळाला आहे. साहित्य संमेलनामध्ये विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी मर्सिडीजच्या संदर्भातले आरोप उद्धव ठाकरे यांच्यावर केले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय राळ उडाली. त्यानंतर शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका केली. संजय राऊत यांनी केलेल्या टीकेनंतर आता शिवसेनेत प्रतिक्रिया उमटली आहे. आज संजय राऊत यांचा निषेध करण्यासाठी युवासेना रस्त्यावर उतरली. राहुल लोंढे यांच्या नेतृत्वाखाली युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी आज संजय राऊत यांचा जोरदार निषेध केला. यावेळेस संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. संजय राऊत हे रात्री दारू पितात आणि सकाळी ते एकनाथ शिंदे आणि शिवसेनेच्या इतर नेत्यांच्या विरोधात गरळ ओकत असतात. वास्तविक एकनाथ शिंदे त्यांच्याकडे ढुंकून देखील बघत नाही. मात्र आता त्यांनी एका महिला नेत्यावर अशा पद्धतीचे आरोप केल्यामुळे युवासेना रस्त्यावर उतरली असल्याचं श्री राहुल लोंढे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
की संजय राऊत हा आता वैफल्यग्रस्त झालेला आहे. आम्हाला वाटतं तो पृथ्वीवरचा नाही तर कुठल्या परग्रहावरून आलेला माणूस आहे, एलियन आहे. पण त्याच्या मेंदूमध्ये जी सडकी आहे, विचार आहेत, ते आज आम्ही अनोख्या पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आपण घरामध्ये घाण झाली तर बऱ्याच जणांकडे व्हॅक्यूम क्लीनर मशीन असते, आपण त्या मशीने ती घाण खेचतो. आज आम्ही तेच केलं की संजय राऊतचे पोस्टर आम्ही आणले, व्हॅक्यूम क्लीनर मशीन आणली आणि संजय राऊतच्या सारख्या मेंदूमध्ये जी घाण साचलेली आहे ती या व्हॅक्यूम क्लीनरने बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केला.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.